नमस्कार, मी दीप्ती दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. नॉर्मल sheera किंवा रवा आपण जो बनवतो तो आणि सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा यामध्ये काय फरक असतो किंवा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा हा कसा बनवतात हे आज आपण बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रसादाचा शिरा एका विशिष्ट पद्धतीच्या मापानेच बनवतात. तर सगळ्यात अगोदर एक पॅन मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यावरती सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. म्हणजे सव्वा वाटी घ्या, सव्वा पावशेर, सव्वा किलो किंवा सव्वा पाच किलोचा सुद्धा प्रमाणात बनवू शकता. सव्वाच्याच प्रमाणामध्ये सत्यनारायणाचा प्रसाद हा बनवला जातो. तर आता त्या मापाने मी ते सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. तूप गरम केल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आणि पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये ड्रायफ्रूट्स हे तळून घेतलेले आहे. मध्यम एकदम कमी आचेवरती हे छान तळून घ्यायचे आहे. करपले नाही पाहिजे, पण छान सोनेरी रंगावरती तळले गेले पाहिजे. त्यानंतर आता ते एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे आणि जे तूप आहे शिल्लक त्यामध्येच आता सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. मंद आचेवरती आपल्याला रवा छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरतीच भाजायचा आहे. आणि त्यानंतर आता रवा भाजून झाला की त्यामध्ये उकळलेलं दूधच घालायचं आहे. आता सव्वा वाटी तूप घेतलेला आहे, सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, तर अडीच वाट्या आपल्याला इथे दूध घालायचं आहे. रव्याच्या दुप्पट आपल्याला इथे दूध घालायचं आहे, कारण रवा फुलतो, त्यामुळे अडीच वाटी दूध घातलेलं आहे. चांगलं मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर एक दोन मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे दूध छानपैकी आटेल आणि रवा छान फुलेलसुद्धा. आता इथे तुम्ही बघू शकता रवा छान सुटसुटीत झालेला आहे, दूध पूर्णपणे आटून गेलेलं आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये सव्वा वाटी साखर घालायची आहे. आता साखरेचं पुन्हा पाणी होईल आणि पुन्हा हा रवा किंवा sheera जो आहे तो थोडासा पातळसर होईल. पुन्हा यावरती मंद आचेवरती आपल्याला हे शिजवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे याला छानपैकी तूप जे घातलेलं आहे ते सुटेल. त्यानंतर एक अर्ध केळ किंवा छोटं केळ असेल तर पूर्णसुद्धा तुम्ही बारीक चॉप करून याच्यामध्ये घालायचं आहे. प्रसादाचा शिरा हा केळीशिवाय अपूर्ण असतो. आणि त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स तळलेले होते ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचे आहे. तर हे बघा छानपैकी इथे तूप आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला सुटलेलं आहे आणि मस्त असा प्रसाद तयार झालेला आहे. वरतून घालायचे आहे वेलची पूड, मिक्स करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. शिवाय हे जे प्रमाणामध्ये साहित्य आपण घेतो त्यामुळे ह्या प्रसादाच्या शिऱ्याला अप्रतिम चवसुद्धा येते. आणि देवापुढे नैवेद्य ठेवताना अर्थातच तुळशीचं पान यावर ठेवायला विसरायचं नाही. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.